ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नांदगाव तालुक्यातील सरोदे संकुल येथे सप्तशृंगी हॉलचा शुभारंभ सोमवारी उत्साहात उद्घाटन सोहळा करण्यात आला. नांदगाव शहरात नव्याने सुरू झालेल्या या सप्तशृंगी हॉलमध्ये विवाह, साखरपुडा, वाढदिवस, स्वागत समारंभ, डोहाळे जेवण, बारसे, हळदी समारंभ, family get together, corporate company meeting या सर्व कार्यक्रमांसाठी नागरिकांना परवडणाऱ्या दरात सुसज्ज हॉल मिळणार आहे. लोकशाहीर बाळासाहेब भगत यांच्या विशेष उपस्थित या सप्तशृंगी हॉलचा शुभारंभ उत्साहात व आनंदात संपन्न झाला. सोमनाथ अंबादास शिरसाट तसेच अंबादास अण्णासाहेब सरोदे, माजी सैनिक यांच्यासह सपत्नी सप्तशृंगी देवीच्या प्रतिमेचे पूजन केले. सप्तशृंगी बँक्वेट हॉल तसेच सप्तशृंगी केटर्सचे उद्घाटन सोहळा प्रसंगी नांदगाव तालुका माजी आमदार जगन्नाथ धात्रक, नांदगाव शहराचे नगराध्यक्ष राजेंद्र रामराव कवडे, काकासाहेब वनाजी सोळसे, नांदगाव माजी नगराध्यक्ष यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. आदित्य झापर्डेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नांदगाव.
मी शाहीर बाळासाहेब भगत. आज या अधिक मासाच्या निमित्तानं हा योगायोग आमचे बंधू आदरणीय सोमनाथ भाऊ शिरसाट यांनी सप्तशृंगी केटरच्या नावानं सुरू केलेला हा व्यवसाय आणि आजच्या या कार्यक्रमाला म्हणजेच ज्यांनी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली ती सप्तशृंगी हॉल या नावानं, ते आपल्या देशाचे संरक्षक, देशाचे शूरवीर असे आमचे अंबादासजी सरोदे दादा, या दोघांनी मिळून या जागेचं सुंदर असं रूप आणून त्याला आपल्या शुभ कार्यासाठी, मग ते लग्न असेल, काही कार्यक्रम असेल मनोरंजनाचा किंवा वाढदिवस असतील, अशा कार्यक्रमांसाठी या हॉलची त्यांनी आज नवीन वास्तू या ठिकाणी आपल्या शहरासाठी जर पाहिलं तर दिलेले आहे. या वास्तूमध्ये आपण आपले कार्यक्रम या ठिकाणी येऊन त्यांच्याशी संपर्क साधावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो, आपल्या नांदगाव तालुक्यातील सर्वच आपल्या नागरिकांना आणि त्यांना या शुभेच्छा. आई सप्तशृंगीच्या चरणी त्यांची सदैव अशीच यशस्वी वाटचाली केली, प्रगती हो अशी मी आईचरणी प्रार्थना.
सोमनाथ हा पहिल्यापासून माझा मित्रच आहे आणि त्याला मी चांगलं ओळखतो. तर तो पहिल्यापासून कष्ट करून आणि शून्यातून निर्माण करणारा एक व्यक्ती आहे. आजपर्यंत सामाजिक काम असो, कोणतेही काम असो, त्याच्यामध्ये तो अग्रेसरच राहिलेला आहे आणि ह्या शून्यातूनच त्यांनी सप्तशृंगी केटरर्स या नावाने केटरर्स चालू केले आणि त्या प्रगतीनंतर आता त्यांनी सप्तशृंगी हॉल ह्या नावाने छोटेखानी का होईना एक व्यवसाय चालू केलेला आहे. तर आई सप्तशृंगी माता आणि बाबा अमरनाथ त्याच्या या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही नांदगावकरांच्या तर त्याला शुभेच्छा कायम आहेच, कारण तो अमरनाथ यात्रा असो किंवा गावावर काही संकट असो, त्यावेळी वेळोवेळी धावून येणारा एक मुलगा आहे आणि असाच मित्र सर्वांना लाभो आणि त्याची प्रगती होत राहो, एवढंच शुभेच्छा.
सोमनाथ भाऊ नांदगावमध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये सोमनाथ भाऊंची ख्याती आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सोमनाथ भाऊंची वाटचाल झाली. गांधीनगरपासनं तर अगदी पुण्यापर्यंत सोमनाथ भाऊंचा कॅटरर्स व्यवसाय हा फोफावलेला आहे. सर्वच मान्यवर खऱ्या अर्थाने त्यांना शुभेच्छा देणारे आहेत. स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि ज्याला धडपड्या व्यक्तिमत्व म्हणतो, तर धडपड्या व्यक्तिमत्व म्हटलं की आपल्याला सोमनाथ भाऊंची आठवण नक्कीच आल्याशिवाय राहणार नाही. खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर आपल्या कॅटरर्स व्यवसायातनं त्यांनी स्वतःला सिद्ध केलेलंच आहे, पण आजपासनं एक नवीन व्यवसायामध्ये सोमनाथ भाऊ आणि सरोदे साहेब हे वाटचाल करतायत. खरं तर दोघांना शुभेच्छा. आणि विशेषतः मी या ठिकाणी सरोदे साहेबांचा आवर्जून उल्लेख करेल की सोमनाथ भाऊ ज्या पद्धतीने काम करतात, जी चिकाटी आहे ती सरोदे साहेबांच्या नजरेत सुटली नाही आणि ती सरोदे साहेब त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे साथ घेऊन उभे आहेत. तेव्हा मी या हॉलला, सप्तशृंगी हॉल आणि सप्तशृंगी कॅटरर्सला मी आपल्या सर्वांच्या वतीने, नांदगावकरांच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांची वाटचाल ही अशीच भरभराटीची आणि पुढे पुण्यापर्यंत प्रचलित व्हावी पुन्हा एकदा अशी शुभेच्छा.
यांनी आज या ठिकाणी सप्तशृंगी हॉल आणि सप्तशृंगी केटरर्स या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केला आणि याचं उद्घाटनही आज या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते झालेलं आहे. मी एवढंच सांगेल की सोमनाथ भाऊ हा खूप कष्टाळू माणूस आहे, खूप जिद्दी आहे आणि त्यांनी अनेक बाबीमध्ये कामही केलेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये देखील हा केटरर्सचा धंदा हा त्याचा उज्ज्वल राहील अशी मी त्यांना शुभेच्छा आहे.